संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
solapurloksabha मतदारसंघासंदर्भात मी माझे मित्र प्रशांत बाबर यांच्याशी मध्यंतरी निवडून कोण येणार त्या संदर्भात 1,01,000 रुपयाची शर्यत लागली होती. आज ती शर्यत जे काँग्रेसचे प्रणितीताई शिंदे निवडून आल्या, परंतु मला एक सांगायचं आहे, शर्यत ही सामाजिक विकासासाठी अतिशय खूप महत्त्वाची असते. विकसनशील देशाला पुढे नेण्यासाठी शर्यतीची गरज असते, विकसित राज्याला पुढे नेण्यासाठी शर्यतीची गरज असते. आज सोलापूर शहरातील, सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांनी सोलापूरला विकासाकडे नेण्यासाठी, सोलापूरचा विकास करण्यासाठी ही एक आमच्या एक सामाजिक शर्यत आपण लावलेली होती. आमची जी शर्यत होती 1,01,000 ही एक सामाजिक दृष्टिकोनातून आम्ही शर्यतीचा आमचा मूळ हेतू होता. मूळ हेतू हा होता की आज सोलापूरकरांनी, सोलापूरच्या जनतेने, आमच्या मित्रांनी जी शर्यत जिंकलेली आहे, ज्यांच्यासाठी लावली, जे काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना सोलापूरच्या जनतेने लाख मोलांची देणगी दिलेली आहे. म्हणजे त्यांना शर्यतीचं त्यांना एक बक्षीस म्हणून दिलेलं आहे, कारण त्यांच्याकडून एक